नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा गेले काही दिवसांपासून आपल्या मैदानामध्ये दिसत नाही, म्हणजेच काय तर आराम होते. पण मित्रांनो, आता लवकरच या 2 दिवसामध्ये तेजा आपल्या मैदानामध्ये दिसणार आहे. तर कधी आणि ते मैदान कोणतं? तर मित्रांनो, दिनांक 14 एप्रिल 2025, कलेढोण, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडते. म्हणजे काय तर मित्रांनो, हे तेजासाठी होम ग्राउंड असणार आहे. जे तेजाचे मालक आहेत अजय शेठ कलेढोणकर यांचं हे गावचं मैदान आहे. म्हणजेच तेजासाठी हे होम ग्राउंड असणार आहे, घरचं मैदान असणार आहे. या मैदानासाठी तेजा 100% सज्ज झाला आहे. मित्रांनो, या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे 1 लाख रुपये. मित्रांनो, सर्वांना प्रश्न पडला असेल की तेजाचा पायरा नक्की कोण असेल, तर तेजाचा फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, तेजाला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाटच्या नवीन व्हिडिओमध्ये.